विणकरांना शासकीय नोंदणीतून मिळणार नवीन ओळख व योजनेचा लाभ मंत्री छगन भुजबळ. येवल्यात विणकर सर्वेला सुरुवात. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी येवला शहरात विणकर सर्वेला सुरुवात झाली असून या सर्वेतून विणकरांची शासकीय नोंदणीद्वारे ओळखपत्र प्राप्त होणार असून याद्वारे सर्व घटकातील विणकरांना शासकीय योजनेचा लाभ मिळणार आहे. हे सर्वे करताना यातून कोणीही वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशी सूचना राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. आज येवला शहरात विणकर सर्वेबाबत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राजेश भांडगे, मनोज दिवटे, सुनील शेठ लक्कडकोट, मयूर मेघराज, प्रवीण पहिलवान, अविनाश कुक्कर, केशव भांडगे, रमेश बावसार, पप्पू सस्कर, गोविंदसा वाडेकर यांच्यासह विणकर बांधव उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले, राज्यात शेती व्यवसायानंतर विणकर व्यवसाय हा दुसऱ्या स्थानावर आहे. येवल्यातील विणकरांचा सर्वे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली आहे. या सर्वे सर्व विणकर बांधवांची नोंदणी होणार असून शासकीय ओळखपत्र मिळणार आहे. आतापर्यंत तालुक्यातील तीस ते चाळीस गावातून जवळपास तीन हजार विणकरांची नोंदणी सर्वेतून झाली आहे. आजपासून येवला शहरातील विणकरांच्या नोंदणीला सुरुवात करण्यात आली आहे. सुरुवातीला एक पथकाच्या मार्फत नोंदणी चालू होती, मात्र गणेश उत्सवाच्या आत नोंदणी होऊन विणकरांना लाभ मिळावा यासाठी वस्त्र उद्योग आयुक्तासोबत संपर्क साधून पाच पथकांमार्फत हे सर्वेचे काम सुरू केले असल्याचे त्यांनी सांगितले. येवल्यातील अनेक विणकर बांधवांकडे केंद्र शासनाचे ओळखपत्र नस नसल्याने त्यांच्या शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. मात्र छगन भुजबळ यांनी विणकर बांधवांना शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्यांची नोंदणी होऊन त्यांना ओळखपत्र मिळवण्यासाठी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत चर्चा केली होती. नंतर वस्त्रोद्योग आयुक्तांनी येवल्यातील विणकरांची नोंदणी आणि ओळखपत्राबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार विणकर बांधवांच्या सर्वेसाठी सुरुवात करण्यात आली आहे. तसेच याबाबत शासनी शासन निर्णय जाहीर झाला असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले. या सर्वेत विणकाम व्यतिरिक्त पैठणी साडी तयार करण्यासाठी मदतनीस म्हणून काम करता त्यात रेशीम कळ्या उखलण्याचे काम करणारे कारागीर, कांड्या काकडे भरणारे, चिवट्या करणारे व रंगणी करणारे व त्या कामात मदत करणारे कारागीर या सर्वांची नोंदणी होऊन त्यांना देखील विणकर ओळखपत्र मिळणार आहे. वस्त्रोद्योग विभागाकडे सुरू करण्यात आलेले विणकर सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर या विणकर बांधवांना शासकीय ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्यानंतर विणकर बांधवांना सर्व शासकीय योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये दोनशे युनिटपर्यंत मोफत वीज.
आमचे एक मित्र आहे सुनील मेटे म्हणून, ते असं एक काही विणकरांचा एक इचलकरंजीला असतात, सतत माझ्या पाठीमागे चालू असतात, ते पाहिजे ते पाहिजे ते त्याच्याप्रमाणे तुम्ही पण सांगता, त्याच्याप्रमाणे आम्ही पण सांगतो. मंत्री झाला म्हणजे त्याला शिंगू फुटली, शेपूट फुटलं, त्याला आता सगळं काय कळायला लागलं, नंदी बैलासारखं सगळंच त्याला सांगा, असं काय नाही. तर नंदी बैल विचारलं हे क्या होगा क्या, असं असं होगा की नाही, त्याला काय कळलं हे देवाला माहिती. आणि त्या नंदी बैला प्रत्येक मंत्र्याला त्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. ते तुम्ही कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगायचं असतं की या समाजामध्ये ह्या त्रुटी आहेत, त्या समाजामध्ये याचे हजार रुपये दरवर्षी गणपतीच्या वेळेला आणि पुरुषांना दहा हजार रुपये. आता हे सगळं खरं आहे. सरकार ज्या वेळेला तुमच्यासाठी योजना असते तेव्हा काहीतरी प्रूफ लागतं ना, कार्ड असेल, आधार कार्ड असेल, काहीतरी असेल, कोणाला पैसे द्यायचे.